आज एमपीएससीची 61 केंद्रांवर परीक्षा आहे. सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 या दोन सत्रामध्ये परीक्षा होणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आज दोन सत्रामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. शहरातील 61 केंद्रांवर होणाऱ्या या परीक्षेसाठी 19,104 परीक्षार्थी आहेत. सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 अशी दोन सत्रांमध्ये ही परीक्षा होणार आहे. यासाठी 2135 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे, असं जिल्हाधिकारी कार्यालयातील बदल करण्यात आले होते. यामध्ये कृषी पदवीधर असणाऱ्या तरुणांचाही समावेश आहे. यासाठी स्पर्धा परीक्षार्थींनी वारंवार आंदोलनही केलं होतं. अखेर ही परीक्षा आज होते आहे. उमेदवारांनी परीक्षेच्या सर्व नियमांचं पालन करत पेपरच्या 1 तास आधी केंद्रावर हजर राहणं आवश्यक आहे. उमेदवारांची तपासणी करून हॉल तिकीट पाहून त्यांना आत प्रवेश दिला जाणार आहे. तसंच या सामान्य परीक्षेचं हॉल तिकीट हे उमेदवारांना प्रशासनाच्या वतीने कळवण्यात नव्याने उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.